कुरुंदवाड येथील राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेची चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. चेअरमन रावसो उगारे यांनी सभासदांना बारा टक्के लाभांश जाहीर केला. सहकार कायद्यातील नवीन धोरणांची अंमलबजावणी, काटकसरीचे धोरण व पारदर्शक व्यवस्थापन यामुळे पतसंस्थेला आर्थिक वर्षात एक कोटी पंचवीस लाख एकोणीस हजारांचा निव्वळ नफा झाला असून एकशे पाच कोटी ठेवीचा टप्पा पार करत शून्य टक्के एन पी ए कायम ठेवला आहे. ज्येष्ठ संचालक तथा माजी नगराध्यक्ष दादासो पाटील यांनी पतसंस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत सर्वसामान्य शेतकऱ्यासह छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी पतसंस्था काम करत असल्याचे सांगितले. मॅनेजर संजय गजनावर यांनी विषयपत्रिकेचे वाचन केले. आलमट्टी धरणाच्या उंचीवाढीच्या विरोधात आणि वनतारामध्ये गेलेल्या नांदणी मठाचा हत्ती परत मिळावा असा एकमताने ठराव करण्यात आला. शहरातील सहकार भूषण एस के पाटील महाविद्यालयाच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल अक्षय आलासे, महेंद्र पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सभासदांच्या मुलांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, उपाध्यक्ष महावीर पोमाजे, जिनगोंडा पाटील, दादासो पाटील, किरण आलासे, अण्णासो गुदले, धनपाल कोथळी, विजयकुमार जोंग, पद्माराणी पाटील, धोंडीराम चौगुले, सुषमा उपाधे, आयेशा बागवान आदी संचालक उपस्थित होते. B P N साठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.